Sambhajiraje Chhatrapati यांनी अंतरवाली सराटीत जाऊन मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली होती. यानंतर माध्यमांशी बोलताना संभाजीराजे यांनी जरांगे पाटलांसोबत तिसऱ्या आघाडीविषयी चर्चा झाल्याचं म्हटलं. त्यामुळे जरांगे पाटील तिसऱ्या आघाडीत सामील होणार असल्याची चर्चा सुरू झाल्या. मात्र जरांगे पाटलांनी संभाजीराजे यांचा हा मुद्दा खोडून काढला.
परवा मनोज जरांगे पाटलांना भेटलोय मी आणि शेवटी गरीब मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि जास्तीत जास्त सगळ्या लोकांनी एकत्र यायला पाहिजे की या महाराष्ट्रात इतका अन्याय व्हायला, लोक व्यथित आहेत व्यस्त आणि म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत, हे कुठेतरी सोडवण्यास सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे आणि नुसतं राजकारण हा पायंडा पडत चाललेला आहे, त्याच्या पलीकडे विचार करण्यासाठी हा तिसरा पर्याय.
तिसऱ्या आघाडीचा प्रस्ताव नाही केला आणि चर्चा झाली आणि हे मी त्यावेळी सांगितलं, कारण ज्यावेळेस आरक्षणावर चर्चा होती त्यावेळेस राजकीय चर्चा होतीच आणि ते त्यावेळेसच आम्ही तुम्हाला सांगितलेलं पण आहे. पण आघाडीच्या बाबतचं असं काय नाही आणि ते पाणी करतायत चांगले. शेतकरी अडचणी, प्रचंड अडचणी, प्रचंड लय हलाखीत जीवन जगतो माझा गोरगरीब. आणि हा बघ असे प्रश्न मांडले का का बघ ते सरकारी लोक म्हणतात हे अहंकारी.